नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसं चाललंय तुमचं सगळ्यांचं? तर अहो आता चिव आणली शाळेतनं चिवला. हे बघा चिव. हे बघा चिव इथं मस्तपैकी हरभरा खातोय आम्ही आता.
I love you, Daddy.
<laughs> तर मित्रांनो, आता चिवला शाळेतनं घेऊन आलोय. हो का चिव इथं? चिव.
काय?
आपण आलो ना शाळेत ना आता.
हा.
हम्म.
तिथं झोपायची.
झोप.
हाय मित्रांनो, तर बघा मी आता शाळेत आले. हो का इकडं पप्पा.
खाली धर, खाली इथं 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 धर.
हो का बघा, आता पप्पा आला तर आता मला शाळेत आणलंय पप्पाने.
हम्म.
हो का, तर बघा आता मित्रांनो, बघा पप्पाने आता मला शाळेत आणलंय. इकडं पप्पा इथं हरभरा खातोय आम्ही. हो का इकडे पप्पा.
हा. <laughs>
तर बघा दुपारी झाली आता.
चिव हरभरा खाते तू? अगं आमच्या चिवला आता शाळेत आणलं म्या आणि चिव आली हरभरा घेऊन इथं. मस्तपैकी चालेल हरभरा खायचं काम.
<laughs>
हे. तुला लय हरभरा आवडतो चिडू?
नाही आवडतो की थोडाच आवडतो.
थोडंच आवडतो ना. त्याचं वाकड जाऊ नाही कॅमेऱ्यात.
का?
चल आता घरात जेवण करा.
नको.
जेवण करायला.
नको, इथं बसायचं बाहेर थोडा वेळ.
हा, जेवण करायचं आता. चल.
जेवण करायचं.
चालू आता जेवण करायची. मला भूक लागली. मस्तपैकी जेवण करायचं आता. आता झालो गावात तिला घेऊन.
दादा दे.
दादा खाली मळ्यात गेले तिकडं ठिबकचं पाईप ओढायला.
मला सोडायचं.
तुला खावा आणलाय तिथं बिस्किट बघ बर पिशवीत त्या.
कुणी?
मी आणलाय मग. चल दाखवतो. हे असं दप्तर कुठं बी टाकायचं नसतं. बघ त्यातलं बिस्किट पुढं घे एक तुला.
आई, अशी घ्यायची मला.
घे खाऊ.
बरोबर.
चिव घेतला चिवणी एक बिस्किट पुडा. बघू कसला घेतला. हम्म. चिवणी ही बिस्किट पुडा घेतला ह्यातला.
खा खा. अवघड शिव बिस्किट खाती आता. बघू चिव, कसलं आहे बिस्किट? मला एक बघू, एक बघू कसलं लागतंय. क्रीमचं बघू की.
क्रीमचं.
ही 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 दर ही तुला ही खालचं. हा ए विनू, काय ते? हा ऊन लागतंय का तुला? हा अरे विनू, ऊन लागतंय का तुला? चल माझ्यावर चल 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 चल. मी आजीकडे चाललोय रानात. आलो रानात ना मी. बाय आल्या तू. तर मित्रांनो, इथं आता ही मिरच्या वाळू घातलेल्या आहेत. आणि असं एकंदरीत वातावरण आहे आता दुपारचं. 4:30 वाजलेले आहेत आणि इकडं आपले शेळ्या सोडल्यात पलीकडे तिकडं. तिकडं मोबाईलमध्ये आता दिसतात का नाही, पलीकडे सोडल्यात. इथं तुरीचं रान आहे आणि सोडल्यात इथं गडीभर. म्हणलं आता तेवढंच चरत्यान शेळ्या चरत्यात इथं तुरीच्या रानात. थोड्या वेळा आलोय त्यांना घेऊन इकडं. पाला पाला खात्यात इथं शेरडा. बघा मस्तपैकी चरत्यात इथं आता. आता रानात ही बसलं जाईल इथं शेळ्या राखीत. विनू पण आलेला आहे इथं मस्तपैकी. आता दिवस मावळतीचा टायमिंग आहे आता आणि शेरडा इथं जबरदस्त माहोलमध्ये चरत आहेत. आता अर्चना बसली हे तर विनायक बसलाय छोटासा. विनू काय रे? हे विनू, रानात आला तू माती खेळाय?
विठ्ठल विठ्ठल कर विनू. हो, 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 हो.
तर आपण बघू शकता विनू कसा खेळतोय इथं. ए विनू, काय खेळतो तू? त्याला ध्यान राख बरं का, ती माती तोंडात घालते गप कोणी. <laughs> लई चाबर आहे ती. तर आलोय आम्ही रानात आता. जबरदस्त असं वातावरण आहे आता.
तो तो खांब्या कुठे?
हंप्या कसा ओरडतोय र विनू?
तो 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 तो.
काय म्हणता तुम्ही? काय म्हणते अर्चना?
काय नाही.
हुरडा पार्टी करायची म्हणते काय?
तुम्ही म्हणत होता हुरडा.
खाई नाही त्यो माती तुझं त्याच्याकडे ध्यान ठेवावं लागतं, नाही तर ती गप कोणी.
आलाय का हुरडा करायला?
टुक टुक टुक.
आता हुरडा येऊन पार हे झालं की.
मग कधी करायचे हुरडा?
हंब्या कुठे? हंब्या ये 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 ये.
विनू, हंब्या कुठं आहे? खरं त्याचं चाललंय खेळायचं. खेळून बी द्यायचं नाही ती तोंडात घातलेलं. तोक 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 मांडी की त्याला तोक तोक माती. लय चला काय त्यो ते काय इतकं ही वय कळून बी द्यायचं नाही माती खाल्लेली.
कसं उकरती.
खायची का माती? खायची का? हा
तोंड
तोक तोक आई आई तू काय करती तरी आई?
वर.
वरदर वरदर त्याला जाईन माती तोंडातन.
गेलं का ते?
बघ हर्षा.
नाही चिप्पड.
थोडं ही लागलं ते त्याला सोकाय लागलं.
माती खायला लागला पोरगा. कसं वातावरण झालंय बघ आता.
हंबा हंबा कुठे?
शेळ्या चरतय तिकडं.
हंबा हंबा टक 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 शिरडी हाण छात.
चल.
यो कसं बघतोय शेळ्यांकडं. विनू, खाल्ली का माती?
मन्नू कुठे? मन्नू, मन्नू कुठे?
माती खाल्ली रे.
हा मन्नू, हा
<laughs>
कुठे मन्नू? विठ्ठल विठ्ठल.
माती खाल्ली.
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 कर विनू.
शेळ्या हान ग.
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठबाई विठ्ठबाई विठ्ठबाई.
कुंकड बी बारच उडतात बाबा. काय
विठ्ठल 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 देव.
काय हरभरा ठोल नाही शेरडांनी तिला. होय विनू?
विठ्ठल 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 तू कर.
विठ्ठल विठ्ठल करून दाखव. विठ्ठल विठ्ठल करून दाखव. अर्चनाने आणला इथं हरभरा आता.
त्याला अर्ध तर का थोडं.
विनायकला चारलं थोडा. लय नाच चाललाय त्याचा खायचा.
हा म्हणताय ते.
मग म्हणतोय.
हे नांगरावं लागण होती बिलाय तुझं बिपड.
शेरडा कुठं न्यायचं मग चाराय नांगरायने?
पण हे बिपडन ना परत.
अरे शेरडा मतानीच गेले तिकडं रानात पलीकडं तिकडं.
तुम्ही आलता का?
लांब गेले त्या निम्यात चरत.
मी नेऊ खरं तिकडे त्यांना.
नका आता बागलंय त्यांचं.
तिकडं चरत अरे पाहायला खात्यात.
लय खाल्ला ते काय कवर बिचारणार टोक त्याला ध्यान द्याय.
पण आता काय हिथं नाही खाया त्यांना, इकडे पळत नसतं हरभरा.
पळतच असते ती.
धरते का ह्याला?
<clears throat> विनू काय होतंय? कर म्हणा तुला आजीपाशी. हा
नाही कर मग.
काय कोथिंबीर घेतली काय?
चला घे त्याला.
खाली सोड म्हणताय पोरग.
त्याला खेळायचे.
माती नाही घे त्याला.
जा
ढकलते कसं पाठीमागं.
विनू चल.
ते निघायला का?
चला चला. खोकला लागला होय, खोकला लागला का? पोराच्या सगळी ह्याच्यात माती गेली शर्टात आणि ह्याच्यात
हाताने घेतल्यामुळं.
हाताची माती शर्ट. लाईट गेली ती आता, लाईट डिप्पीत जाऊन लाईट चालू केली आणि कुटी करून टाकली गुरांना. आता गायला थोडी टाकायची, झालं आपलं कामच. मग दिवस मावळून गेला मित्रांनो आता. आणि आबाळ बघा लालसर झालेलं आहे सगळं. आणि आपल्या इकडं गुरं आईनी कांद्याची पात टाकली, ती खायचं काम चालू आहे ह्यांना. मी इथं ह्यांना कुटी टाकली, पण कुटी काय खाय बघा नाही ती. तिकडं पाणी भरायचं चालू आहे टिपाडात. पाणी पिते गाय आता ते, कारण वाळलं खाल्ल्यावर जरा पाणी पिते. तर टिपाड भरते त्याच्यामुळे थांबलोय जरा थोड्या वेळ इथं. असं टिपाडात पाणी लावलंय कारण ह्यांना पाण्याची सोय इथंच आहे ना. आलंय बरं टिपाड आता 5 मिनिटात भरण. पाणी प्याय आली गाय.